घ्या दिवे घ्या, रांगोळी घ्या, दिवाळीचं सामान घ्या, या या लवकर या, स्वस्त आणि मस्त, या लवकर.
कंदील घ्या, वीस रुपये, वीस रुपये कंदील घ्या, कंदील वीस रुपये.
घ्या दिवा घ्या, रांगोळ्या घ्या, पंती घ्या.
अगं जरा जोरात वरड की, घरातून खाऊन पिऊन आली नाही का?
आजी माझा आवाज एवढाच आहे, तसं बघा गेलं तर तुम्ही पण खाऊन पिऊन आलात की, तुम्हीच वरडा की, मी किती जोरात वरडू अजून, गळा बसला इथं.
अगं आता वरड नको तवा पोरांवरती वरडत राहती, लोकांपर्यंत आवाज पोचला पाहिजे की नाही?
आजी तुम्ही वरडा, तुमचा फाटका गळा आहे. एक तर बिना कामाचं मला सोबत घेऊन आलात. दिवाळीचं किती बायका मस्त शॉपिंग बिपिंग करायलात, नवीन नवीन साड्या घ्यायलात आणि मला हे असलं कामं लावलंय तुम्ही, तुमचं काही समजत नाही मला.
अगं तोंड बंद ठेव आता, गिऱ्हाईक आलेत.
आजी मला कसं तरी वाटायला लागले, लोक तोंडाकडे बघतायत. एक तर तुम्ही काय कळत नाही तुम्हाला, खरंच मला सोबत घेऊन आलात.
अगं कस तरी वाटायला काय झालं, ह्याला बिझनेस म्हणतात, लाज कशाची कमवून खायला. अगं कष्ट करायला कधीच लाजायचं नाही, अशा छोट्या छोट्या गोष्टीत मोठा फायदा होतो.
काय फायदा होतोय काय माहिती, सकाळपासून धंदा लावलाय पण कोणीच आलं नाही अजून, काहीच धंदा नाही झालेला.
तू आता बोलतच बसू नको, जरा वरड म्हणजे येतील सगळेजण.
घ्या आजी घ्या, घ्या दिवे घ्या, दिवे घ्या आमच्या इथं.
या दिवे मस्त आहेत, घ्या घ्या.
ओ आजी, जरा कमी करा काहीतरी.
काय भाव करताय? वर्षातून एकदा येते दिवाळी, घ्या पटापट.
चाळीस ला द्या ना.
अरे बाळा आता काय कमी करू, आणि आमची पण दिवाळी बनायला पाहिजे ना. आणि या सामानाबरोबर माझा आशीर्वाद पण तुम्हाला भेटणार आहे.
हे दहा रुपयाला,
अगं हे वीस रुपयाला आहे, काय भावताल करतेस ग तू?
वीस रुपये, वीस रुपये. आजी दिवाळी हा सगळ्यात मोठा सण आहे आणि ती छान गेली पाहिजे, पण तुमच्यामुळे मला वाटत नाही माझी दिवाळी चांगली जाईल म्हणून. काय धंदा पण होत नाहीये इथं.
आली परत त्याच्यावरच, तुला आता नाही कळणार, पहिलं हे सगळं सामान विकायला बघ, मग सांगते तुला. घ्या बाई घ्या.
आजीचा धंदा सुरू झाला
हसत हसत दिवे विकते, सुनबाई बघते गोंधळते. बाजार भरला दिवाळीचा रंग, आजीच लॉजिक हेवी संग.
शॉपिंग नको पाहिजे म्हणत ती चालते फुल रंग.
हातात दिवा, चेहऱ्यावर ग्लो, कस्टमर हसतात what show. सुनबाई म्हणते माझी आजी नाही ही तर मार्केटिंग क्वीन आहे भाई.
घ्या दिवे घ्या दिवे घ्या, आनंद विकतो आजीचा स्टॉल. या छोट्या धंद्यात मोठं सुख,
दिवाळीची खरी आहे ही खुणक.
जानी ही क्या, जानी ही क्या.
बघितलं सुनबाई, अशा छोट्या छोट्या बिझनेसनी मोठा फायदा होतो, पण असा बिझनेस करायला आला पाहिजे. घ्या घ्या पंती घ्या, रांगोळी घ्या.
घ्या.
दिवेवाला लाल देव
काय पाहिजे ताई?
बाबा, व्हाईट आहे.
अरे वा सुनबाई, जमायला लागला तुला.
चला मग शिकले तुमच्याकडून.
मग
आजी चला ना, आता भूक लागली मला.
छोटे चाळीस रुपये साधे.
आता किती वेळ थांबायचं आपण?
अगं थांब, धंदा यायला एवढा तर करूया की नंतरला गेल्यावर खाणारच आहेस ना. दिवा घ्या, रांगोळी घ्या.
सत्तर रुपये हे घ्या आजी.
हे मस्त आहे त्याची डिझाईन, घ्या.
हे बघा, हे पण छान आहे.
सुनबाई, आपण तर दिवाळी कधी पण साजरा करू शकतो पैसे असले तर. कर्ज काढून दिवाळा निघण्यापेक्षा चार पैसे कमवून मग दिवाळी करू की.
आजी तुम्ही बोलताय ते बरोबर आहे. आपला किती धंदा झाला खरंच. उद्या आपण लवकर येऊ आणि मग तर आपली दिवाळीच दिवाळी, मस्त फायदा होईल आपला खरंच.
आता कसं कळालं? आता हे सगळं सामान विकूया आणि घरी जाऊया.
आजी, हे घ्या, नाश्ता करा. झालं का आता?
हो, बरं झालं बाळा तुने आणलं, नाही तर तुझ्या बायकोच्या पोटात नुसतं काव काव कावळे करत होते.
हो. हो का?
हो, बघितली का सुनबाई, मेहनत केल्यावर किती मजा येते. बरोबर ना ग सुनबाई? हे बघ केवढी कमाई झाली. आता घरात बसून दिलं असतं का कोणी? तेवढंच तुझ्या नवऱ्याला हातभार.
हो बरोबर आहे.
घ्या दिवे घ्या दिवे घ्या, आनंद विकतो आजीचा स्टॉल. या छोट्या धंद्यात मोठं सुख दिवाळीची.
तर तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ शूट करत असताना आम्ही तर खूप एन्जॉय केलो आणि आम्हाला तर तिथे आमचे सबस्क्रायबर खूप मिळाले आणि हे बघून अजून छान वाटलं, अजून प्रेरणा मिळाली आम्हाला व्हिडिओ नवीन नवीन काढायला. तर तुमचा सपोर्ट असाच असू द्या आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या
दिवाळीच्या हार्दिक
हार्दिक हार्दिक
हार्दिक हार्दिक
हार्दिक
शुभेच्छा.
शुभेच्छा.
शुभेच्छा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर,
आणि व्हिडिओ.
लाईक करा.
सबस्क्राईब करा.